नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. 9 डिसेंबर 2024ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करण्यात आली. काही दिवसांपूर्वीच या हत्या प्रकरणाचे फोटो समाज माध्यम आणि माध्यमांमध्ये देखील झळकले. या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असणाऱ्या सुदर्शन घुलेला गुन्हेगारी जगतात आपला #brand333 set करायचा होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनं राज्यासह देशभरातील वातावरण ढवळून निघालं. हत्येतील दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी जनसामान्यातून करण्यात येते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 8ही आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर नुकतंच या सर्व आरोपींवर न्यायालयात 1400 पानी चार्जशीट दाखल करण्यात आलंय. या संपूर्ण हल्ल्याचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं या आरोपपत्रात सांगण्यात आलंय. ज्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत संतोष देशमुखांचं अपहरण झालं ती गाडी सुदर्शन घुले याच्या नावावर होती. गाडीत सीआयडीला तब्बल 19 पुरावे मिळाले आणि त्या गाडीचा नंबर होता MH 44 Z 9333 आणि या गाडीच्या नंबरवरून सुदर्शन घुलेला गुन्हेगारी जगतात स्वतःचा #brand333 set करायचा होता. याच काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये सुदर्शन घुलेने अनेक काळे कारनामे केल्याचंही समोर आलंय. या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे तब्बल 19 पुरावे मिळाले आहेत, ज्यामध्ये आरोपींनी वापरलेले 3 मोबाईल, त्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भातले व्हिडिओ आढळून आले. त्याचबरोबर काळ्या काचांचे 2 गॉगल्स, सुदर्शन घुलेचे मारहाण करतानाचे काळ्या रंगाचे जॅकेट, 6 RC book, Sudarshan घुलेचे ATM card, PAN card, लोखंडी पाईप ज्याला क्लच वायर बसवून तयार केलेली हत्यारं, रक्ताचा डाग असलेला सीट कव्हर या संबंधातील महत्त्वाचे पुरावे तपास यंत्रणांना स्कॉर्पिओ गाडीत सापडलेत. याच गाडीचा मालक असलेला क्रूरकर्मा सुदर्शन घुले याला गुन्हेगारीचा बाप व्हायचं होतं आणि त्यासाठीच त्याने स्वतःचा #333 हा गुन्हेगारी ब्रँड तयार करण्यासाठी अनेक रील्सही समाज माध्यमांवर टाकण्यास सुरुवात केली. गुन्हेगारीचा बाप होऊ पाहणारा सुदर्शन घुले सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्या विरोधात आरोपपत्रही दाखल करण्यात आलं आहे. त्यामुळे आता त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जनसामान्यात व्यक्त केली जाते आहे.